नमस्कार, मी Doctor Aditya Shrikant Prabhavale, paediatric orthopedic surgeon. म्हणजे काय तर लहान मुलांचा अस्थिरोगतज्ञ. अत्याद्री लिटिल वन ऑर्थोमार्फत आपण एक सिरीज चालू करतोय. त्यातली पहिली सिरीजचा आजचा टॉपिक म्हणजे childrens are not the miniatures of adult. असं का, तर आपण आज हे ढोबळमानाने समजून घेऊया. लहान मुलांची हाडं आणि मोठ्या माणसांची हाडं यामध्ये मेजर डिफरन्स आहे. त्यांची ॲनाटॉमी डिफरंट आहे. ॲनाटॉमी डिफरंट आहे म्हणजे काय, तर हाडाची सुरुवात नॉर्मता नॉर्मली बघितली तर अशा पद्धतीनं होते. एपिफायसिस, मेटाफायसिस आणि डायफायसिस अशा हाडांचे तीन प्रामुख्यानं एकाच हाडामध्ये तीन टप्पे असतात किंवा तीन जागा असतात, आपण असं समजून घेऊया. तर लहान मुलांमध्ये पण ही ह्या तीन जागा असतात आणि मोठ्या माणसांमध्येही ह्या तीन जागा असतात. पण लहान मुलांच्या या तीन जागांमध्ये अजून एक महत्वाचा क्रुशियल पार्ट येतो, तो म्हणजे इपिफायसियल ग्रोथ प्लेट. ही नेमकी कुठं असते, तर ही नेमकी इपिफायसिस आणि मेटाफायसिसच्या मध्ये असते. ही ग्रोथ प्लेट करते काय, तर लहान मुलाची उंची वाढवण्याचं काम करते. सर्वसाधारणपणे लोकांमध्ये एक समज असते की लहान मुलांची उंची ही वाढताना सेंटर ऑफ बोन मधून वाढते. समजा एखाद्या बोनची उंची लांबी ही चार सेंटीमीटर असेल किंवा पाच सेंटीमीटर असेल तर मधला जो एक सेंटीमीटरचा भाग आहे तिथून वाढत असते, असं लोकांची समज आहे. तर ते तसं नाहीये, ती वाढताना सुरुवातीच्या दीड सेंटीमीटरच्या जागेतूनच वाढते. हा महत्वाचा असणारा एक फरक. दुसरा फरक म्हणजे लहान मुलांच्या बोनला आणि मोठ्या माणसांच्या बोनलाही एक कव्हरिंग असतं, पेरिओस्टियम. पेरिओस्टियम हे नॉर्मली लहान लहान मुलांमध्ये एकदम त्याचा थर असतो तो जाड पापुद्र्यासारखा असतो. तुम्ही जर तो सेपरेट करायला गेलात बोनवरून तर तो कांद्याच्या पातीसारखा सेपरेट होतो. पण तो मोठ्या माणसांमध्ये तुम्ही पेरिओस्टियम जर त्याचं काढायला गेलात तर तो एकदम पातळ थिन लेअर असल्यासारखा असतो.